उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिव आरोग्य सेनेच्या वतीने मोफत कॅन्सर व डोळे तपासणी शिबिर संपन्न. यावर सविस्तर वृत्तांत असा की अक्कलकोटमध्ये शिव आरोग्य सेनेच्या वतीने शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत कॅन्सर व डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण सहाशे महिला व पन्नास पुरुषांची तपासणी करण्यात आली. यातील तीस महिला कॅन्सरग्रस्त तर दोनशे महिलांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच दीडशे महिला व वीस पुरुषांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन हे शिव आरोग्य सेनेच्या माध्यमातून केले जाणार आहे. या आरोग्य तपासणीसाठी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका प्रिया बसवती यांनी मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलं होतं. महिलांना व पुरुषांना तपासणीसाठी मोफत गाड्या करून कार्यालयात आणले गेले होते व त्यांची तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. शिव आरोग्य सेनेचे सोलापूर जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे यांनी नरगिस दत्त कॅन्सर हॉस्पिटल बार्शी व बुधराणी हॉस्पिटल पुणे व लायन्स I hospital Solapur या तिन्ही हॉस्पिटलकडून सर्व पेशंटना तपासून त्यांचे मोफत ऑपरेशन करून देण्यासाठी दीपक आबा सुर्वे यांनी पूर्ण जबाबदारी घेतली. आठ दिवसात डोळ्यांचे ऑपरेशन व कॅन्सरचे ऑपरेशनसाठी सर्व पेशंट पाठवले जाणार आहेत. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख संगीता गाडी, उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, उपनेत्या शीतलताई, महिला जिल्हा संघटिका प्रिया बसवती, जिल्हा प्रमुख अमर पाटील, तालुकाध्यक्ष आनंद, शिव आरोग्य सेनेचे जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे व शिवसैनिक, सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.